नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
परमपूज्य वीरेंद्र हेगडे आणि मातोश्री हेमावती हेगडे यांच्या आशीर्वादाने निपाणी घटक दोन योजना कार्यक्षेत्रातील बेडकिहाळ येथील शौर्य घटक संघटनेच्या वतीने संगाने मळा, निंबाळकर, बानगे आणि सुभेदार मळ्यातील रहिवाशांना शनिवार तारीख वीस रोजी मळा वस्तीतील रहिवाशांच्या घरोघरी प्रत्यक्ष भेट देऊन गेल्या चार ते पाच दिवसांपासून पडत असलेल्या सततच्या पावसामुळे दुधगंगा नदीला अचानक पाणी वाढल्यास वस्तीतील नागरिकांना त्वरितपणे घेण्याची पूर्व खबरदारी आणि उपाययोजना याविषयी सविस्तरपणे माहिती देऊन संभाव्य पूर परिस्थितीबद्दल जनजागृती करण्यात आली. या अचानक पूर परिस्थिती उद्भवल्यास आपल्या शौर्य संघटना घटकाच्या कार्यकर्त्यांना त्वरित संपर्क साधण्यात यावं असं आवाहन संघटनेच्या वतीनं करण्यात आलंय. या प्रसंगी शौर्य संघटनेचे सदस्य बाळासाहेब शिंदे, राजू कोटदेवर, बजरंग पुजारी, सुरेश डोमणे, संदीप ढंग, संतोष देसाई, कुमार भुई, सुरेश सुतार, प्रकाश भंगेमाळी, विठ्ठल माळी, हरीश शिंदे, प्रवीण चौगले, विठ्ठल संगाणे यांच्यासह संघटनेचे इतर सदस्य उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी गजानन पाटील.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.